नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिका हा देश जगभरामध्ये तख्तापालटाचे प्रयोग करत असतो. अमेरिकेच्या director of intelligence Tulsi Gabbard यांनी बहरीन येथे एका कार्यक्रमात बोलताना या विषयावर भाष्य केलेलं आहे. सत्तापालटाच्या कसरती करून करून अमेरिकेने आतापर्यंत ट्रिलियन डॉलरचा चुराडा केला आहे, अशा कथा tulsi gabbard यांनी अक्षरशः उसासे टाकत सांगितल्या. tulsi gabbard या भारतावर आस्था असलेल्या नेत्या आहेत, भारताबद्दल आत्मीयता असलेल्या नेत्या आहेत, परंतु तरीसुद्धा त्यांच्या विधानावर विश्वास ठेवता येईल का? अमेरिका भारतामध्ये सत्तापालटाच्या सुपाऱ्या देणं बंद करेल का? काँग्रेस नेते rahul gandhi यांच्या उचापती जर आपण पाहिल्या तर या विधानावर विश्वास ठेवता येत नाही. बहरीनमध्ये tulsi gabbard नेमकं काय म्हणाले आहे लक्षात घ्या. त्या असं म्हणाले, गेली अनेक दशकं अमेरिकेचं जे परराष्ट्र धोरण आहे ते दुसऱ्या देशांची सरकारं उलथवणं, दुसऱ्या देशांवर अमेरिकेची धोरणं लादणं, दुसऱ्या दोन देशांच्या संघर्षामध्ये हस्तक्षेप करणं अशा अंतहीन जाळ्यामध्ये अडकलेलं आहे. आणि याचा परिणाम काय झाला? ट्रिलियन डॉलरचा चुराडा झाला, कित्येकांचे बळी गेले आणि अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण झाला. गेल्या काही दशकामध्ये अमेरिकेने मित्रांपेक्षा शत्रू जास्त निर्माण केलेले आहेत असं tulsi gabbard म्हणाल्या. बरं, असं म्हणताना त्यांनी ट्रम्प प्रशासनाला मात्र क्लीन चिट दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की ट्रम्प यांची जी धोरणं आहेत ती प्रगतिशील आहेत, ट्रम्प यांची धोरणं ड्रिल ड्रिव्हन आहेत, अशी पुस्ती जोडायला tulsi gabbard विसरल्या नाहीत. tulsi gabbard या ट्रम्प प्रशासनामध्ये अत्यंत महत्त्वाच्या पदावर कार्यरत आहेत, त्यामुळे त्यांच्या विधानाला निश्चितपणे अर्थ आहे. भारताच्या दृष्टीने या विधानाचा अर्थ काय? याच्यापुढे अमेरिकी सरकारकडून भारतामध्ये तख्तापलटाचे खेळ होणार नाहीत असा या विधानाचा अर्थ काढायचा का? काँग्रेस पक्षाला george soros जे CIAचे कळसूत्री बावलं आहे त्यांच्याकडून रसद मिळणं बंद होईल असा या विधानाचा अर्थ काढायचा का? आता सोरोस आणि ट्रम्प यांच्यामध्ये प्रचंड मोठा पंगा आहे, प्रचंड मोठा संघर्ष आहे, परंतु सोरोस हे CIAच्या हातात असलेलं एकमेव कळसूत्री बावलं नाही आहेत, अशी अनेक बाहुली आहेत, असे अनेक भोवरे आहेत. आजवर अमेरिकेने ज्या ज्या देशामध्ये सत्तापालटाचे प्रयोग राबवले त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्या देशाचा जो सर्वोच्च नेता आहे तो अमेरिकेच्या हातचं कळसूत्री बाहुलं बनायला तयार नव्हता. मोदींच्या बाबत परिस्थिती वेगळी नाही आहे. मोदी अमेरिकेच्या मनासारखा व्यापार करार करायला तयार होत नाही आहेत. भारताने ज्या लक्ष्मण रेषा आखलेल्या आहेत त्या अमेरिकेला ओलांडू देत नाही आहेत. मोदी अमेरिकेच्या समोर वाकायला तयार नाहीत हे ट्रम्प यांना दिसत आहेत. त्यामुळे मोदींना वाकवण्यासाठी त्यांनी अनेक खटपटी लटपटी करून पाहिल्या. जेव्हा भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं तेव्हा भारताला मी खूप मोठी डील देऊन भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदी घडवली अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं. त्यानंतर त्यांनी विधान केलं, अत्यंत संदिग्ध विधान होतं की या युद्धामध्ये 7 नवी कोरी विमानं पाडण्यात आली. बरं, ही जी दोन्ही विधानं आहेत ती ट्रम्प यांनी अनेकदा केली आणि त्याच्यामध्ये त्यांचा जो हेतू होता तो अत्यंत स्पष्ट होता. मोदींची बदनामी करणं, मोदींना अडचणीत आणणं, जेणेकरून मोदी अमेरिकेच्या समोर लोटांगण घालतील. ते असं सुद्धा म्हणाले होते की भारताची अर्थव्यवस्था ही मृतवत झालेली आहे, India is dead economy. म्हणजे एका प्रकारे ते राहुल गांधी यांच्या हाती कोलीत देत होते की चल बाबा हे कोलीत घे आणि मोदींच्या विरोधात धिंगाणा कर, आणि राहुल गांधी यांनी तसं केलं सुद्धा. आता ट्रम्प आणि राहुल गांधी यांच्यामध्ये काही साटेलोटं होतं की हा निव्वळ योगायोग होता हे अजूनपर्यंत उघड झालेलं नाहीये, परंतु मामला काहीतरी गडबड आहे हा संकेत भारतीयांमध्ये गेला हे मात्र निश्चित. बिहारमध्ये मतदान सुरू होण्याच्या आधी राहुल गांधी यांनी हरियाणामध्ये जाऊन हायड्रोजन बॉम्ब फोडण्याचा प्रयत्न केला. याच्या आधी त्यांनी अणुबॉम्ब फोडलेला आहे. राहुल गांधी यांचे हायड्रोजन बॉम्ब आणि अणुबॉम्ब इतके फुसके आहेत की मोदी सरकारच्या चिरेबंदीचा एक साधा कपचा सुद्धा या बॉम्बना हलवता आलेला नाहीये. राहुल गांधी यांनी हरियाणामध्ये जाऊन एका ब्राझिलियन मॉडेलच्या नावाने प्रचंड हंगामा केला आणि अशी वातावरण निर्मिती केली की जणू मोदी सरकार आता जाईल की नंतर जाईल. ब्राझीलच्या मॉडेलचा फोटो हरियाणा विधानसभेच्या मतदार यादीमध्ये 22 ठिकाणी आहे अशा प्रकारचा दावा राहुल गांधी यांनी केला आणि त्याची पोलखोल दुसऱ्याच दिवशी झाली. ज्या मतदाराच्या नावाने राहुल गांधी यांनी हा हंगामा केला होता ती महिला मतदार समोर आली आणि तिने सांगितलं की माझ्या मतदार कार्डावर जो फोटो आहे तो चुकीचा आहे, हे मी निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलं होतं, निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती, परंतु निवडणूक होईपर्यंत माझा तो फोटो बदलला न गेल्यामुळे निवडणूक आयोगाची जी स्लिप माझ्या घरी येते त्या स्लिपचा आधार घेऊन मी मतदान केलं आणि 2024च्या निवडणुकीमध्ये मी मतदान केलेलं आहे असं या महिलेने ठणकावून सांगितलं. म्हणजे मतदार समोर येऊन राहुल गांधी यांचे आक्षेप खोडून काढताना दिसतोय. या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधी यांनी जे तथाकथित दावे केले त्यामध्ये गुडराना गावाचा त्यांनी उल्लेख केला आणि त्यांनी म्हटलं की या गावामध्ये जिल्हा परिषदेचे जे उपाध्यक्ष आहेत ते भाजपचे नेते आहेत, त्यांचं नाव उमेश गुडराना आणि या गुडराना यांच्या घरामध्ये 66 मतदार आहेत. त्यांनी आणखी एक दावा केला की घर क्रमांक 265 मध्ये 500 पेक्षा जास्त मतदार आहेत. म्हणजे गुडराना यांचं घर क्रमांक 150, त्या घरामध्ये 66 मतदार आणि घर क्रमांक 265 मध्ये 500 पेक्षा जास्त मतदार. आता राहुल गांधी यांचा हा जो दावा आहे त्याच्यामुळे हडकंप माजणं अत्यंत स्वाभाविक आहे. इंडियन एक्सप्रेस या दैनिकाची एक टीम गुडराना गावामध्ये गेली आणि त्यांनी जो तपास केला त्याच्यामध्ये आलेली माहिती राहुल गांधी यांच्या दृष्टीने अत्यंत धक्कादायक आहे. या प्रकाराच्या संदर्भात उमेश गुडराना यांनीच इंडियन एक्सप्रेसच्या टीमकडे जो खुलासा केला तो संपूर्ण चित्र स्पष्ट करून गेला. ते असं म्हणाले की आमचे एक पूर्वज 80 वर्षापूर्वी या गावामध्ये आले होते आणि त्यांनी जो पत्ता नोंदवला तोच मतदार यादीमध्ये नोंदवला गेलेला आहे, परंतु गेल्या 80 वर्षामध्ये आमच्या 4 पिढ्या झाल्या आणि सगळे आमचे जे नातलग आहेत ते याच पत्त्यावर राहतात आणि त्यांच्या मतदार यादीमध्ये त्यांची जी नोंद आहे ती याच पत्त्यावर आहे आणि त्यामुळे आमच्या एका घरामध्ये 66 मतदार आहेत. आता 80 वर्षामध्ये एका घरामध्ये जर 4 पिढ्या झाल्या आणि त्या 4 पिढ्यांचे 66 मतदार झाले त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे. घर क्रमांक 265 बद्दल राहुल गांधी बोलले, तिथे सुद्धा इंडियन एक्सप्रेसची टीम गेली होती.
तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा घर क्रमांक नसून हा एक संपूर्ण मोठा प्लॉट आहे आणि या प्लॉटवर अनेक घरं आहेत आणि या अनेक घरांमध्ये हे 500 मतदार आहेत. त्यामुळे परिस्थितीचा खुलासा झाला. राहुल गांधी यांची माहिती एक तर चुकीची असते किंवा अत्यंत वरवरची असते. राहुल गांधी कधी मुळाशी जाऊन सत्य शोधण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण त्यांचा उद्देश केवळ हंगामा निर्माण करणं एवढाच असतो. या देशामध्ये एक खूप मोठा घोटाळा झाला होता मतदार यादीतला. एक विदेशी महिला विवाह करून इथे आली आणि या देशाची नागरिक होण्याच्या पूर्वी या महिलेने या देशामध्ये मतदान केलं होतं आणि ही महिला म्हणजे राहुल गांधी यांची आई सोनिया गांधी. हा या देशातला सगळ्यात मोठा मतदार यादीतला घोटाळा आहे. राहुल गांधी या घोटाळ्याच्या बद्दल कधीच बोलताना दिसत नाहीत. बरं, राहुल गांधी यांनी याच्यापूर्वी सुद्धा पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत आणि या पत्रकार परिषदांमध्ये जे दावे केले आहेत ते सपशेल चुकीचे आहेत असं उघड झालं. परंतु त्याच्यानंतर न राहुल गांधी देशाची माफी मागत ना काँग्रेसचे समर्थक त्याच्याबद्दल काही आपल्याला लाज वाटते असं जाहीरपणे सांगत. 7 ऑगस्ट रोजी राहुल गांधी यांनी दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बोट चोरीची माहिती देताना एक PDF झळकावली. या PDFची जेव्हा भाजपच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी माहिती घेतली, तपास केला, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही PDF म्यानमारमधून जनरेट करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर भाजपच्या नेत्यांनी आरोप केला की हे म्यानमारचं टूलकिट आहे जे राहुल गांधी वापरतात. म्हणजे राहुल गांधी यांची आतापर्यंतची जी कार्यपद्धती आहे ती अशाच प्रकारची आहे. बाहेरून त्यांना कुठून तरी मसाला मिळतो आणि त्या मसाल्याचा तडका देऊन ते एखादा पदार्थ, एखादी रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करतात आणि जी नेहमी चुकते, फसते आणि राहुल गांधी तोंडावर आपटतात. या देशामध्ये कुठे ना कुठे सतत निवडणुका होत असतात आणि ही निवडणुकीची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत चोख व्हावी, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गडबड होऊ नये म्हणून निवडणूक आयोग अनेक पातळींवर दक्षता घेताना दिसतो. मतदार याद्या जाहीर होतात आणि अनेकदा या मतदार याद्यांमध्ये घोळ असतात. म्हणजे एखाद्याचं नाव रामचंद्र असलं तर त्याचं नाव रामभाऊ दिलं जातं, आडनावामध्ये कधी कधी गडबड असते. तर मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर मतदारांना संधी दिली जाते. ही संधी ऑफलाईन सुद्धा असते, ऑनलाईन सुद्धा असते. पण हल्ली तर आपण ऑनलाईन सुद्धा तक्रार करू शकतो. ऑफलाईन निवडणूक आयोगाने काही केंद्र स्थापन केलेली असतात, त्या केंद्रांना मतदार भेट देऊ शकतात. निवडणूक याद्या चाळून त्याच्यामध्ये आपलं जर नाव चुकीचं असेल तर दुरुस्तीसाठी अर्ज करू शकतात. या सगळ्या मतदार याद्या राजकीय पक्षांकडे सुद्धा जातात. म्हणजे या मतदार याद्यांमध्ये काही घोळ आहे का, एक नाव 10 वेळा आलंय का, एकच व्यक्तीचा फोटो 10 वेळा आलाय का, अशी कोणत्याही प्रकारची जर चूक असेल तर राजकीय पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते निवडणूक आयोगाकडे तक्रार करून या चुका दुरुस्त करून घेऊ शकतात. जेव्हा प्रत्यक्ष मतदान होतं तेव्हा सर्व राजकीय पक्षाचे पोलिंग एजंट त्या मतदानाच्या बूथमध्ये हजर असतात. बरं, हा बूथ कितीचा असतो?
मॅक्झिमम जास्तीत जास्त 1000 मतदारांचा हा बूथ असतो. त्यामुळे जो पोलिंग एजंट असतो तो जवळजवळ सगळ्या मतदारांना ओळखत असतो, जर तो 5 वर्ष सक्रिय असेल तर. आणि एखादा संशयास्पद मतदार मतदान करतोय असं जर त्याला वाटलं तर तो त्याला हटकू शकतो, त्याच्याकडे पुरावे मागू शकतो आणि त्याच्याकडे जर पुरावे नसतील तर त्याला मतदान करण्यापासून रोखण्याचा अधिकार या पोलिंग एजंटकडे असतो. बरं, निवडणूक आयोगाचे जे बूथ लेवल ऑफिसर असतात ते वर्षभर उपलब्ध असतात. राजकीय पक्षांचे जे बूथ प्रमुख असतात ते त्यांच्याबरोबर समन्वय करू शकतात आणि त्यांच्या बूथमध्ये किती मतदार आहेत, त्याच्यामध्ये जी नावं आहेत ती बरोबर आहेत का, फोटो आहेत ते बरोबर आहेत का, या सगळ्या गोष्टीचा तपास वर्षभर करण्याची सुविधा, वर्षभर म्हणजे नियमितपणे करण्याची सुविधा तुमच्याकडे उपलब्ध आहे. राहुल गांधी आणि त्यांच्या मित्रपक्षांचे जे नेते आहेत ते बहुधा 5 वर्ष झोपा काढतात. निवडणूक निकाल लागल्यानंतर त्यांना जाग येते, ती पण काही महिन्याने, आणि तशी जाग आल्यानंतर ते पत्रकार परिषदा घेतात आणि हंगामा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर लोकांचा विश्वास निर्माण व्हावा, सर्व काही सुरळीत व्हावं म्हणून निवडणूक आयोग किती खबरदारी घेतो हे तुमच्या लक्षात येईल. बरं, हे फक्त निवडणूक होईपर्यंत सुरू नसतं. निवडणूक झाल्यानंतर सुद्धा जर कोणाला वाटलं की निवडणुकीचे निकाल चुकीचे लागलेले आहेत, हरलेल्या उमेदवाराला असं वाटलं की काहीतरी गडबड झालेली आहे, मी चुकीच्या पद्धतीने हरलेलो आहे किंवा मला चुकीच्या पद्धतीने हरवण्यात आलेलं आहे, तर त्या उमेदवाराला हक्क असतो ना की तो या निकालाच्या विरोधात हायकोर्टमध्ये दाद मागू शकतो पुढच्या 45 दिवसामध्ये. राहुल गांधी यांचे जे पोलिंग एजंट हरियाणा विधानसभेच्या निवडणुकांच्या काळामध्ये त्या पोलिंग बूथमध्ये उपस्थित होते, त्यांनी अशा प्रकारे आक्षेप घेऊन काही मतदारांना रोखलं, तक्रारी केल्या, असं काही आढळून आलेलं नाहीये. जे उमेदवार हरले त्यांनी सुद्धा कोर्टामध्ये जाऊन दाद मागितली, असंही काही झालेलं नाहीये. उलट झालंय काय, हरियाणा विधानसभेमध्ये जेव्हा पराभव झाला तेव्हा काँग्रेसच्या नेत्यांनी एकमेकांची उणीदुणी काढली, याच्यामुळे आम्ही हरलो, त्याच्यामुळे आम्ही हरलो. आणि एका केंद्रीय नेत्यावर तर असा आक्षेप घेण्यात आला की याच्या रासलीलांमुळे आमचा या निवडणुकांमध्ये पराभव झाला. म्हणजे संविधानकर्त्यांनी निवडणुका सुरळीतपणे पार पाडाव्या याच्यासाठी व्यवस्थित तरतूद आपल्या संविधानामध्ये केलेली आहे. परंतु राहुल गांधी यांची समस्या अशी आहे की ते संविधान संविधान म्हणून किती टाहो फोडत असले तरी संविधानावर त्यांचा काडी मात्र विश्वास नाहीये. त्यांचा विश्वास फक्त घराणेशाहीवर आहे. नेपाळ आणि बांगलादेशमध्ये जे झालं त्याच्यानंतर राहुल गांधी प्रचंड उत्साहित झाले होते. त्यांना असं वाटलं की CIAने जो खेळ नेपाळ आणि बांगलादेशमध्ये खेळला, अगदी यशस्वीपणे खेळला, तशा प्रकारचा खेळ त्यांना भारतात सुद्धा खेळता येईल. परंतु भारतामध्ये इथे सामना मोदींशी होता, त्यामुळे CIAची डाळ इथे शिजली नाही. राहुल गांधी यांनी प्रचंड प्रयत्न केले. सोरोस हे CIAचे एक प्यादं आहे, एक मोहरा आहे, त्यांची वृत्तसंस्था आहे Organised Crime and Corruption Reporting Project.
या वृत्तसंस्थेमध्ये एखादा अहवाल प्रसिद्ध व्हायचा आणि राहुल गांधी त्या अहवालाचा वापर करून भारतामध्ये हंगामा निर्माण करायचे. अशा प्रकारच्या पत्रकार परिषदा घ्यायचे आणि संसदेचं अधिवेशन जेव्हा सुरू असेल तेव्हा हंगामा करायचे, संसदेचं कामकाज ठप्प करायचे. लोकसभा निवडणुकीच्या आधी राहुल गांधी अमेरिकेमध्ये गेले होते आणि व्हाईट हाऊसमध्ये त्यांची एक गोपनीय भेट झाली डोनाल्ड लू यांच्यासोबत. डोनाल्ड लू हे अमेरिकेच्या दक्षिण आणि मध्य विभागाचे असिस्टंट सेक्रेटरी. सत्तापालटाच्या खेळामध्ये हा माणूस प्रचंड वाकबगार होता आणि पाकिस्तानमध्ये जो सत्तापालट झाला, म्हणजे इम्रान खानला सत्तेवरून जे खाली खेचण्यात आलं, त्याच्यामध्ये डोनाल्ड लू यांचा खूप मोठा वाटा होता. हा सगळा घटनाक्रम बायडन प्रशासनाच्या काळातला आहे हे सत्य आहे. ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर भारतामध्ये सत्तापालट करण्याचे जे खेळ आहेत त्याची गती मंदावली असली तरी ते पूर्णपणे बंद झाले आहेत, त्याच्यावर मी तरी विश्वास ठेवायला तयार नाहीये. कारण ट्रम्प यांनी सत्तेवर आल्यानंतर दुसऱ्या देशामध्ये सत्तापालटाचे खेळ खेळले नाहीत हे जे tulsi gabbard यांचं विधान आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण इराणमध्ये अयातुल्ला खोमेनी यांचा काटा काढण्याचा पूर्णपणे प्रयत्न ट्रम्प यांनी केला. एकतर त्यांना ठार करायचं किंवा ते देश सोडून पळून जातील अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करायची. त्यांना यश आलं नाही ही गोष्ट वेगळी. आता व्हेनेझुएलामध्ये सुद्धा ट्रम्प हाच खेळ खेळताना दिसत आहेत. निकोलस मदुराओ हे व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती आहेत आणि त्यांची सत्ता उलथवण्याचा प्रयत्न ट्रम्प ताकद लावून करतायत. त्यामुळे tulsi gabbard जे काय म्हणाल्या त्याच्यामध्ये फारसं तथ्य नाहीये. ट्रम्प यांची धोरणं प्रगतिशील वगैरे वगैरे आहेत, या बाता आहेत, त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाहीये. तथ्य फक्त एकाच विषयामध्ये आहे. tulsi gabbard जे काय म्हणाल्या की सत्ता पालटाचे खेळ खेळून खेळून आम्ही जवळजवळ ट्रिलियन डॉलर गमावलेले आहेत, ट्रिलियन डॉलरचा चुराडा केलेला आहे. हे ट्रिलियन डॉलर उधळण्या इतकी आर्थिक परिस्थिती आज अमेरिकेची राहिलेली नाहीये. अमेरिकेवर 38 ट्रिलियन डॉलरचं कर्ज आहे आणि हा कर्जाचा डोंगर सतत वाढतोय आणि त्यामुळे दुसऱ्या देशामध्ये सत्ता पालट करणे आणि पैसे उधळण्या इतपत ताकद आता ट्रम्प यांच्याकडे उरलेली नाहीये, अमेरिकेकडे उरलेली नाहीये आणि हेच सत्य आहे. राहुल गांधी यांच्या क्षमतांबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मजबूत शरीर यष्टीचा हा जो नेता आहे त्याची जी बौद्धिक यष्टी आहे ती अत्यंत कमकुवत आहे आणि जेव्हा अशा प्रकारच्या नेत्याकडे भरपूर कार्यकर्ते असतात, समर्थक असतात, तो एखादं विधान करतो आणि ते विधान प्रचंड व्हायरल होत असतं, तेव्हा याच्यासाठी प्रचंड पैसा ओतावा लागतो. जर आज अमेरिका राहुल गांधी यांच्या मागे नाहीये तर नेमकं कोण आहे? या प्रश्नाची उकल जोपर्यंत भारतीयांना होत नाही तोपर्यंत tulsi gabbard जे काही म्हणालेले आहेत की आता सत्ता पालट नको गं बाई, त्याच्यावर विश्वास ठेवणं भारतीयांना थोडं कठीण होणार आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Rajesh Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.